सकाळच्या घाईगडबडीच्या वेळी अगदी झटपट बनवता येईल असा दहा मिनिटात बनणारा जाळीदार पौष्टिक असा set dosa आज आपण बनवतोय. तुम्ही पाहू शकता याला जाळी खूप सुरेख आलेली आहे. अगदी दहा मिनिटात हा डोसा बनवून तयार होतो. तुम्हाला सकाळी वेळ नसेल बनवायला तर अशा पद्धतीने तयारी आधी करून तुम्ही पटकन दहा मिनिटात हा set dosa बनवू शकता. मुलांना सुद्धा हा टिफिनमध्ये बनवून देऊ शकता. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. तर हा set dosa बनवण्यासाठी इथं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आपण हा set dosa मुरमुऱ्याचा बनवतोय, तर मुरमुरे घेतलेले आहेत. दोन वाटी मुरमुरे घ्यायचे, याला कुरमुरे सुद्धा म्हणू शकता. सारख्याच वाटीने एक वाटी रवा घ्यायचा आहे, जाडा किंवा बारीक कोणताही घेऊ शकता. यानंतर सारख्याच वाटीने अर्धी वाटी दही घातलंय, चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि सारख्याच वाटीने दोन वाटी इथे पाणी घातलेलं आहे. पाण्याचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं, तर इथे दोन वाटी मी पाणी घातलंय. यानंतर झाकण लावून आपल्याला याची बारीक पेस्ट करून घ्यायची, म्हणजेच बारीक प्युरी करून घ्यायची आहे. सुरुवातीला पाणी जास्त घालायचं नाही, गरज लागेल तर पुन्हा पाणी घालू शकतो. तर मिक्सरला याची चांगली बारीक प्युरी करून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता आपलं बॅटर मस्त तयार झालेलं आहे. एखाद्या मिक्सिंग बाउलमध्ये हे बॅटर काढून घ्यायचं. मिक्सरच्या भांड्यातच मी थोडंसं पाणी घालते, जास्त पाणी नाही घालायचं. आणि त्यानंतर यावर झाकण ठेवायचं आहे आणि पाच मिनिटांसाठी आपल्याला असंच हे फुलण्यासाठी रवा ठेवून द्यायचं. आता रवा फुलतोय तोपर्यंत आपण या डोस्याबरोबर खाण्यासाठी चटपटीत चटणी बनवूया. यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी ओलं किसलेलं खोबरं घेतलंय. तुम्ही खोबऱ्याचे कापसुद्धा यामध्ये घालू शकता. यानंतर दोन ते तीन हिरव्या मिरच्या घ्यायच्या तोडून, एक इंच आल्याचा तुकडा, दोन तीन लसूण पाकळ्या, एक चमचा जिरं घालायचं, दोन चमचे फुटाण्याची डाळ, ही भाजलेली फुटाण्याची डाळ आहे. यानंतर मूठभर कोथिंबीर घालायची, चवीप्रमाणे मीठ घालायचं. चटणी चटपटीत होण्यासाठी अर्ध्या लिंबाचा रस घालायचा. तुम्ही इथे चिंचेचा वापरसुद्धा करू शकता. यानंतर पाणी घालायचं आहे गरजेनुसार आणि मिक्सरला बारीक याची चटणी करून घ्यायची. तर चटणी मी बनवून घेतलेली आहे, एका बाउलमध्ये काढून घ्यायची. आता ही चटणी अशीच खाऊ शकता, पण याला मस्त फ्लेवर येण्यासाठी आपण तडका म्हणजेच फोडणी देऊया. तर गरम तेलामध्ये एक चमचा मोहरी, एक चमचा जिरं आणि कढीपत्ता घालायचा आहे आणि त्यानंतर ही गरमागरम फोडणी म्हणजेच तडका या चटणीवर घालायचा. मस्त ही खमंग चटणी लागते, खायला अप्रतिम लागते. अशा पद्धतीने ही चटणी तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. तर चटणी आपली तयार झालेली आहे.
डोशाचं बॅटरसुद्धा मस्त आपलं फुलवून आलेलं आहे. आता यामध्ये काही भाज्या घालायच्या आहेत तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. तर मी इथे एक बारीक चिरलेला कांदा घातलाय. यानंतर अर्धा किसलेला गाजर घालायचा आहे. गाजर मी एक किसूनच घेतलाय, तुकडे घालू नका. यानंतर अर्धी सिमला मिरची बारीक चिरून घातलेली आहे. तुम्ही यामध्ये अजून तुम्हाला काही मुलांच्या आवडीच्या भाज्या घालायच्या तर त्या घालू शकता. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता हे डोशाचं बॅटर आपलं तयार झालेलं आहे. तुम्ही याला डोसा म्हणू शकता किंवा आंबोळी म्हणू शकता, पण आंबोळी यासाठी म्हणू नाही शकत कारण आपण हे बॅटर आहे ते आंबवून केलेलं नाही, इन्स्टंट करतो यासाठी हा set dosa आहे. आता यामध्ये आपण इनो घालणार आहोत. तर काय करायचं, आधी सुरुवातीला थोडंसं बॅटर आहे ते वेगळ्या बाउलमध्ये काढून घ्यायचं, कारण इनो घातल्यानंतर त्याचं जे फर्मेंटेशन असतं ते थोड्या वेळासाठी असतं. यासाठी जेव्हा आपण हा डोसा बनवणार त्यावेळेलाच इनो घालायचा आहे. यासाठी थोडं थोडं बॅटर घ्यायचं आणि त्यानंतर इनो घालायचा. इनो घातल्यानंतर थोडंसं पाणी घालून इनो ॲक्टिवेट करून घ्यायचा, मिक्स करून घ्यायचं आहे. डोसा बनवण्यासाठी आपलं हे बॅटर आता चांगलं तयार झालेलं आहे. आता डोसा बनवायला घेऊया. यासाठी इथे मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. सुरुवातीला पॅन चांगला गरम करून घ्यायचा, त्यानंतर लो टू मीडियम फ्लेम करायची आहे आणि याला आता तेल लावून घ्यायचं आहे. डोशाचं बॅटर आहे ते पॅनवर घालण्यापूर्वी एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे, कारण आपण यामध्ये भाज्या घातल्या त्या तळाला राहू शकतात. एकदा मिक्स करायचं आणि त्यानंतर एक ते दोन पळी बॅटर यावर घालायचं आहे. याला जास्त पसरवून नाही घ्यायचं, हलक्या हाताने फक्त पसरवून घ्यायचं आहे. आता हा डोसा अजून टेस्टी लागण्यासाठी यावर मी इथे पावभाजी मसाला घातलेला आहे. तुमच्याकडे दुसरा आणखीन कोणता मसाला असेल किंवा सब्जी मसाला असेल, सांबार मसाला असेल तर तो थोडासा घालायचा आहे, स्प्रिंकल करायचा आहे. कारण आपण यामध्ये मिरचीचा वापर केला नाही तर थोडासा असा मसाला घातल्यामुळे थोडासा तिखटपणासुद्धा जाणवतो. आता लीड लावायची आहे आणि दोन मिनिटं फक्त आपल्याला हा चांगला शेकवून घ्यायचा आहे. तर मस्त आपला जाळीदार असा set dosa तयार झालेला आहे. आता हा set dosa आहे तो एखाद्या जाळीवर काढून घ्यायचा, म्हणजे याची एक्स्ट्रा जी वाफ असते ती निघून जाईल. तुम्ही पाहू शकता याला काय मस्त सुंदर जाळी आलेली आहे. अशाच पद्धतीने बाकीचे डोसेसुद्धा मी बनवून घेतलेत. बनवायला खूप सोपे आहे, शिवाय हे पौष्टिकसुद्धा आहेत, कारण आपण यामध्ये भाज्यांचा वापर केलेला आहे. याआधीसुद्धा मी भाज्या न वापरता set dosa बनवलेला आहे आणि तो सुद्धा खायला अप्रतिम झालेला आहे, तुम्हाला आवडलेला सुद्धा आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तो set dosa सुद्धा तुम्ही ती रेसिपी पाहू शकता.
तर तुम्ही पाहू शकता याला किती सुंदर जाळी झालेली आहे. आपला इन्स्टंट असा set dosa मस्त मऊ नरम सॉफ्ट असा झालेला आहे. बराच वेळ हा असाच नरम राहतो, त्यामुळे मुलांना सुद्धा टिफिनला तुम्ही बिंदास हा set dosa देऊ शकता. तुम्हाला जर इनो चालत नसेल किंवा सोडा चालत नसेल तर तुम्ही इनो किंवा सोड्याचा वापर न करता भाज्या घालून फक्त असाच डोसा बनवू शकता, तो सुद्धा अप्रतिम लागतो. तर माझी खात्री आहे आजची रेसिपी तुम्हाला ही आवडलीच असेल. आवडली असेल तर एक लाईक करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही कोणत्या देशातून कोणत्या शहरातून माझा हा व्हिडिओ पाहता हे सुद्धा कमेंट करून सांगायला विसरू नका, म्हणजे मी तुमचे आभार मानू शकेन. आजची ही रेसिपी जराही आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन आणि मस्त छानशा रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया पुन्हा अशा छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.